आपल्या अगोदरच्या दोन व्हिडिओजमध्ये आपण electoral bonds म्हणजे काय आणि इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून कोणत्या राजकीय पक्षाला किती डोनेशन मिळालं आहे हे थोडक्यात समजून घेतलं होतं. ह्या व्हिडिओमध्ये आपण इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला जे डोनेशन मिळालेलं आहे त्यावर आक्षेप का घेण्यात येत आहेत हेच थोडक्यात समजून घेणार आहोत. नमस्कार, तर हे समजून घेण्यासाठी आपण उदाहरण म्हणून इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला सगळ्यात जास्त डोनेशन ज्या कंपनीकडून मिळालेलं आहे ती Megha Engineering and Infrastructure Limited he company नक्की काय करते हे पाहूया. सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून जे सहा हजार साठ कोटी रुपयांचं डोनेशन मिळालेलं आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये डोनेशन हे Megha Engineering and Infrastructure Limited ह्या कंपनीकडून मिळालेलं आहे. ह्या कंपनीने दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस ह्या काळामध्ये इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून सगळ्या राजकीय पक्षांना मिळून नऊशे सहासष्ट कोटी रुपये एवढं डोनेशन दिलेलं आहे, ज्यामध्ये पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये डोनेशन हे एकट्या भारतीय जनता पक्षाला दिलेलं आहे. म्हणजेच ह्या कंपनीने साठ टक्के डोनेशन हे एकट्या भारतीय जनता पक्षाला दिलेलं आहे. ह्या कंपनीने भारतीय जनता पक्षानंतर सगळ्यात जास्त डोनेशन दिलेलं आहे ते तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के सी आर यांच्या भारत राष्ट्र समितीला. ह्या कंपनीने ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते जुलै दोन हजार तेवीस ह्या काळात भारत राष्ट्र समितीला एकशे पंच्याण्णव कोटी रुपये एवढं डोनेशन दिलेलं आहे. ह्याच काळात के सी आर तेलंगणाचे मुख्यमंत्री होते. ह्या कंपनीने के सी आर यांच्या भारत राष्ट्र समितीनंतर सगळ्यात जास्त डोनेशन दिलेलं आहे ते डी एम के ह्या पक्षाला. ऑक्टोबर दोन हजार वीस ते जुलै दोन हजार बावीस ह्या काळात ह्या पक्षाला पंच्याऐंशी कोटी रुपये एवढं डोनेशन दिलेलं आहे. मे दोन हजार एकवीस पासून हा पक्षही तमिळनाडूमध्ये सत्तेत आहे. म्हणजेच या कंपनीने साधारणतः नव्वद टक्के डोनेशन हे या तीनच पक्षांना दिलेलं आहे आणि हे तिन्ही पक्ष ज्या काळामध्ये कंपनीने डोनेशन दिलेलं आहे त्या काळामध्ये केंद्रात आणि राज्यात सत्तेत आहेत किंवा होते. आता आपण थोड्या या कंपनीच्या इतिहासात जाऊयात. तर या कंपनीला खरी बूस्ट मिळाली ती दोन हजार चार ते दोन हजार नऊ ह्या वाय एस आर रेड्डी यांच्या सरकारच्या काळात. कंपनीला दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात आंध्र प्रदेश सरकारच्या जलयागनम ह्या सिंचन प्रकल्पाअंतर्गत करण्यात आलेल्या वेगवेगळ्या कामांचे छत्तीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त अमाऊंटचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते. तिथेच ह्या कंपनीला खरी बूस्ट मिळाली, तिथेच ह्या कंपनीच्या भरभराटीला सुरुवात झाली. जर आपण या कंपनीला मागच्या पाच वर्षात मिळालेली काही महत्त्वाची कॉन्ट्रॅक्ट पाहिली तर या कंपनीला मागच्या पाच वर्षात तेलंगणा राज्यात इरिगेशन प्रोजेक्टची अनेक मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट मिळालेली आहे, ज्यामध्ये कल्लेश्वरम लिफ्ट इरिगेशन स्कीम ह्या तेलंगणा सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रोजेक्टचाही समावेश आहे. तेलंगणामध्ये नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाकडून बनवण्यात येणाऱ्या मंचेरियल वारंगल एक्सप्रेस हायवेचं कॉन्ट्रॅक्टही ह्याच कंपनीला मिळालेलं आहे.
तमिळनाडूमधील टुटीकोरिन पॉवर प्लांट आणि नागाई पॉवर प्लांटचं कॉन्ट्रॅक्टही याच कंपनीला मिळालं होतं. केंद्र सरकारकडून बनवण्यात येणाऱ्या काश्मीर आणि लडाखला जोडणाऱ्या झोजिल बोगद्याचं साधारणतः चार हजार पाचशे नऊ कोटी रुपयांचं कॉन्ट्रॅक्ट ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये ह्याच कंपनीला मिळालेलं आहे. मेघा इंजिनिअरिंग ह्या कंपनीची सबसिडरी कंपनी आयकॉम ह्या कंपनीला जून दोन हजार तेवीसमध्ये संरक्षण मंत्रालयाचं radio relay communication equipment supply करण्याचं साधारणतः पाचशे कोटी रुपयांचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली येणाऱ्या R E C power development and consultancy limited ह्या कंपनीच्या ट्रान्समिशन प्रोजेक्टचं कामही एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये ह्याच कंपनीला मिळालेलं आहे. भारत सरकार आणि मंगोलिया सरकार यांच्या माध्यमातून मंगोलिया या देशामध्ये उभारण्यात येणाऱ्या मोंगोल रिफायनरीचं कॉन्ट्रॅक्ट सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये ह्याच कंपनीला मिळालेलं आहे. ह्या कॉन्ट्रॅक्टची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू साधारणतः सहाशे अठ्ठेचाळीस मिलियन डॉलर म्हणजेच अंदाजे पाच हजार चारशे कोटी रुपये एवढी आहे. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये मेघा इंजिनिअरिंग ह्या कंपनीला ठाणे आणि बोरिवलीच्या दरम्यान बनवण्यात येणाऱ्या ट्यूब टनेल रस्त्याचं साधारणतः तेरा हजार कोटी रुपयांचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला सी बी आयकडे मेघा इंजिनिअरिंगने केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली येणाऱ्या एन एम डी सी म्हणजेच नॅशनल मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या काही अधिकाऱ्यांना बिल्स क्लिअर करण्यासाठी लाच दिल्याची तक्रार दाखल झाली आहे. कंपनीने इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून जे डोनेशन दिलेलं आहे त्यातील नव्वद टक्के डोनेशन हे ज्या ज्या राज्यांमध्ये कंपनीला Contracts मिळालेले आहे त्या राज्यांमधील सत्ताधारी पक्षाला आणि केंद्रातील सत्ताधारी पक्षाला दिलेलं आहे. ज्या वेळेला एखाद्या कंपनीला हजारो लाखो कोटी रुपयांचे सरकारी Contracts मिळतात आणि त्याच काळात ती कंपनी सत्ताधारी पक्षांना शेकडो कोटी रुपयांचं डोनेशन देते, तर आक्षेप घेतले जाणारच. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.